MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
महात्मा बसवेश्वर युवक संघटनेच्या अध्यक्षपदी संदेश पलसे तर सचिव यांची निवड प्रतीक कळसे, उपाध्यक्षपदी नितीन बुंजकर, खजिनदारपदी संतोष काका गुळमिरे तर कार्याध्यक्षपदी वैभव गवळी. शहरातील वीरशैव लिंगायत समाजाची महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव दोन हजार पंचवीस ते सव्वीसच्या नियोजन संदर्भात रविवार दिनांक एकतीस रोजी सायंकाळी आठ वाजता बैठक पार पडली. या बैठकीत नूतन अध्यक्षपदी संदेश पलसे, सचिव प्रतीक कळसे तर खजिनदारपदी संतोष गुळमिरे तर कार्याध्यक्षपदी वैभव गवळी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सांगोला शहरामध्ये वीरशैव लिंगायत समाज व महात्मा बसवेश्वर युवक संघटनेच्या वतीनं महात्मा बसवेश्वर महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यानिमित्त शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, महिला यांच्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन केलं जातं. अक्षय तृतीयाला महात्मा बसवेश्वर महाराजांच्या प्रतिमेची प्रभात फेरी काढून शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यास हार अर्पण करत सकाळी प्रभात फेरी काढून महात्मा बसवेश्वर उत्सव मूर्तीचं पूजन करून पुढील चार दिवस धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. तर शेवटी महात्मा बसवेश्वर महाराजांच्या उत्सव मूर्तीची शहरातून भव्य मिरवणूक काढून उत्सवाची सांगता होते. रविवारी झालेल्या बैठकीत मिरवणूक प्रमुख म्हणून नयन लोखंडे, संजोग घोंगडे, प्र प्रतिम तोडकरी, सुमित कोठावळे, अविनाश ढोले यांची देखील निवडी सर्वानुमते करण्यात आल्या. यावेळी मागील वर्षाच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या कालावधीतील जमा खर्च सादर केला. याच बैठकीमध्ये महाराष्ट्र वीरशैव सभेच्या पुणे विभागच्या अध्यक्षपदी प्राध्यापक प्रबुद्ध चंद्र झपके यांची तर सांगोला नगर अध्यक्षपदी कृती आराखडा सदस्यपदी आनंद घोंगडे यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदनाचा ठराव मांडण्यात आला. तो सर्व वीरशैव बांधवांनी टाळ्यांच्या गजरात मंजूर केला. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांच्या माजी सचिवांनी अभिनंदन करून आभार उपस्थित समाज बांधवांचे मानले.